क्षेत्र नेमावर, या नेमावर क्षेत्रामध्ये वैकुंठवासी पुरुषोत्तम महाराजांच्या कृपेने चालत आलेली आमची नर्मदा परिक्रमा आणि या परिक्रमेसाठी ज्यांनी सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, हरिभक्तीपरायण तात्या महाराज निंबोळेकर, नाना महाराज आगार, निंबा महाराज उमराणेकर, रमेश महाराज चिंचावडकर यांच्या मार्गदर्शनाने आमची चालत आलेली ही नर्मदा परिक्रमा. या नर्मदा परिक्रमातील हे जे मंदिर आपल्या पुढे दिसत आहे हे पांडवकालीन, हे द्वापार युगातलं मंदिर आहे भगवान शंकराचं. अति प्राचीनकाली प्राचीन कालापासून हा अवशेष मंदिर. बाजूला नर्मदा मैया स्नान करणारे भाविक, मातीचं हा सकाळचा परिसर, हे अत्यंत पुरातत्व विभागाकडे असलेलं हे मंदिर आणि आमची नर्मदा परिक्रमा या ठिकाणी चालत आली. या ठिकाणी भगवान शंकराचा नंदी, बाजूला उभे असलेले वारकरी. या पुण्यक्षेत्रावर मैया नर्मदेच्या माध्यमातून येण्याचा हा योग या मैयाच्या कृपेने आमची नर्मदा परिक्रमा आज पन्नास टक्का परिक्रमा आमची पूर्ण झालेली आहे. बापू महाराज बोलतो पिंपळगावहून. हे अति प्राचीन मंदिर, अति बारीक शिल्पकला त्याच्यावर कोरलेली, अत्यंत किती बारीक नक्षकाम केलेलं आहे. पांडवांनी या मैयाच्या काठावर या मंदिराची निर्मिती केलेली आहे. हे पांडवकालीन प्राचीन शिवमंदिर, भयंकर अशा स्वरूपाचं देवदेवता आकर्षक मूर्ती, अत्यंत उंच असं असलेलं मंदिर, पांडवकालीन हे मंदिर. आणि या मंदिराच्या सानिध्यात हा येण्याचा योग या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.